Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
socialmedia च्या पोस्टमुळे गरीब कुटुंबाला धुळदेवमधील तरुणांनी केली पंधरा हजारांची मदत. धुळदेवमध्ये घडले माणुसकीचे दर्शन. मान तालुक्यातील धुळदेव इथं श्री धुळोबा देवाची यात्रा संपन्न होत आहे आणि याच निमित्तानं माणुसकीचं दर्शन घडवणारं उदाहरण पाहायला मिळालं. socialmedia च्या माध्यमातून चांगल्या वाईट गोष्टी समाजामध्ये घडत असतात. धुळदेव इथं अशाच एका सोशल मीडियावरील एका पोस्टमुळे एका गरीब कुटुंबाला गावातील सुशिक्षित तरुण वर्गानं मदत केली आहे. दिनांक अकरा एप्रिल रोजी माणदेश प्राईम या डिजिटल माध्यमानं धुळदेव येथील चौघुलुकी करणाऱ्या गुलाब पाटोळे या व्यक्तीचा व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये गुलाब पाटोळे सांगत होते की मी भंडारा देऊन यात्रेचं निमंत्रण मी माझं वय झालं तरीही गावातील प्रत्येक घरी सायकलवर जाऊन अनेक वर्ष देत असतो. हे माझं पारंपरिक काम असून याचा थोडाफार मोबदला गावकरी मला विजयादशमीच्या दिवशी देत असतात. गुलाब पाटोळे यांचं वय पंच्याहत्तर पेक्षा जास्त आहे. या वयात सुद्धा ते चौघुलुकीचं काम प्रामाणिकपणे पार पाडतात. त्यांच्या या कामाचा व्हिडिओ socialmedia वर प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर गावातील सुशिक्षित युवा वर्गानं त्यांना मदत करायचं ठरवलं. सुरुवातीला ग्रामपंचायत धुळदेव या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वांची चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी एक जणाकडे ऑनलाईन पैसे जमा करण्याची जबाबदारी दिली. अवघ्या पाच ते सहा तासात तब्बल पंधरा हजार रुपये जमले. या पैशातून त्यांना नवीन कपडे घेतले आणि उरलेली रक्कम त्यांच्या कुटुंबियांकडे दिली. गुलाब पाटोळे व विठ्ठल मदने हे दोघे जण धुळदेव गावात चौघुलुकीचं काम अत्यंत प्रामाणिकपणे करतात. त्यांची परिस्थिती गरीब असल्यानं सोशल मीडियावरचा व्हिडिओ पाहिल्यानंतर गावातील तरुणांनी त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. ही मदत जेव्हा त्यांनी स्वीकारली तेव्हा त्यांना अश्रू अनावर झाले. ते बोलताना म्हणाले, आम्ही देवासाठी प्रामाणिक काम करतो. आज आम्हाला गावातील तरुणांकडून मदत होते याचा फार आनंद होतोय, असं ते बोलताना म्हणाले. गावातील अनेक तरुण तसेच उद्योजक हे नोकरी व व्यवसायासाठी पुणे, मुंबई, बेंगलोर अशा विविध ठिकाणी असल्यानं बहुतांश पैशाची मदत ही ऑनलाईन स्वरूपात झाली. या घटनेमुळे धुळदेव गावातील तरुणांच्या एकजुटीची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळतीये.
आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.